आजी काय करून राहिली हो?
हा काय नाही रे बाबू. अरे मोठे बाबा मोठी आई येऊन राहिली ना रे आज, तर म्हणून वाटच पाहून राहिली, अजूनही आले नाही. मोठे बाबा म्हणे की आम्ही लगेच सर संध्याकाळ येतो म्हणे. आता काल बाबा त्यांनी त्याचं होतं ती लक्ष्मीपूजन केलं आणि सकाळून निघाले, तर संध्याकाळ येतो असं म्हणे बाई.
अहो आजी उशीरच लागते ना, का जवळ राहतात किती पुण्याहून येऊन राहिले ना.
अरे हो ना बापा, मला बी माहित आहे. अरे पण तर म्हणे ना झाकटीतच निघालो म्हणे, आम्ही लवकर येतो असा म्हणे बापा, लय अंधार नाही पडत म्हणे, अन तरी बी आला नाही.
अहो आजी मग कुठे थांबले गिमले असतील, उशीरच लागते.
होय माय बाई, ते आली रे गाडी पाय. हो रे लकी, आपल्याच जरा थांबली, मोठ्या बाबाची झाले बाबू. <laughs> आले माय बाई. मी तर म्हणून माय अंधारच पाडतात काय अंधारात बाई, रातचं मनही लागत नाही ना. सकाळी सकाळी आले आणि सकाळी सकाळी तर ते पोचले, आपल्या मन हे राहते, शांत राहते. आले बाई. <laughs> या रे या बापू या, ये माय श्रावणी ये. आजी मी आली. <laughs> Hi Lucky.
Hi Shravani, how are you?
Oh I am fine. काय हो माहिती इंग्रजीत पटर पटर करता, मराठीत बोल साधं. काय विचारलं तू त्याने? त्याच्याजवळ कोणती फाईल आहे व? काही नाही त्याच्याजवळ, तसंच उभा आहे तरी कामे हातानं. अगं आजी <laughs> तसं नाही ना ग, त्याने मला विचारलं तू कशी आहे, मी म्हटलं मी छान आहे. <laughs> तू कशी आहे माझी आजी? मी आजी आहे माय. या माय बाई, तुमचीच वाट होती. ये व का व आशा, कशी आहे व तुझी तब्येत आता? हा, काही नाही आई, मस्त आहे. 2 दिवस झालं होतं ते गणगण, 2 दिवस आले तापते, काही नाही व्हायरल होतं ते. <laughs> झालं चांगलं. हा, तुमचं कसं काय आहे? काय म्हणते दिवाळी? बाय बाय, दिवाळी आता सुरू आले ना माय तुम्ही आता. <laughs> आई बाबा कुठे आहे? लाईन कुठे हाय रे बाबू? तिकडे अंगणात बसलाय तू, मला वाटतं त्याच्या खोलीत आहे. <laughs> या ना या. का मी काय म्हणतो?
काय म्हणतो?
का म्हटलं आशा बाई आल्या असतील ना इकडे, मग फोन गिन करायला लागत होता इले, कधी येऊ घ्यायले काय विचारायला लागत होतं नाही?
हो आली असेल ते, काल रात्रीच येणार होती ते, काल संध्याकाळला पोहोचणार होती. अन म्हटलं तिचे ते म्हणे माघारची दिवाळी होते म्हणे, तिची ननद गिनत दिन आता, तर मग येजो म्हणे घ्यायला असं म्हणे बा ते. मग म्या म्हणलं मग भाभीच येतो, तर म्हणे नाही राहू दे ना म्हणे, मग त्याच दिवशी घ्यायला येजो, त्याच दिवशी येजो, दोन दोन चक्रा आले मारतो असं म्हणे बा ते.
असं नाही तुम्ही काय म्हणलं तर बाई आल्या असतील इकडे आणि तुम्ही जसाल ना तर साजरं नाही लागी ना, म्हणून म्हटलं काय हाय तर बाई ना म्हटलं ना मग आशा बाई ना की त्याच दिवशी घ्यायले आणि त्याच दिवशी ओवाळले असंच ना, नाही तर मग असं म्हणतील माझ्या आलाच नाही भाऊ भिजले.
नाही व तिचंही बरोबर आहे ना, ते म्हणे ज्या दिवशी घ्यायला येशील त्याच दिवशी इकडे चालली मी असं म्हणे बा ते. आता तिचं काय तुला तर माहित आहे, मनाचं काम आहे सारं. तिची ननद येते ना, तिची ननदची दिवाळी गिवाळी करीन मग येईन ते.
नाही बरोबर आहे ना ते. आणि म्हटलं सतुबाईचं तुम्ही तर काल म्हणा की मी जातो ना की मी आता म्हटलं तुम्ही गेलेच का घ्यायले?
अहो नाही, मला काल उशीर झाला, मग काही गेलो नाही मी. आता आज जातो ना, आता सतुबाईच्या घरी जातो आणि सतुबाईला घेऊन येतो.
अन का हो हे मुंबईवाले काही येतात?
ते काय हो, ते त्याच्या सोयीनं, ते का पाहुणे आहेत का हो? घरचे लोक येत ना की नाही आले का नाही आले तर तो इकडे आला तर पहिले सासूरवाडीला जाईन त्याच्या, नाही तर.
हो ते तिच्या माहेरात जाईन ना, माहितीच्या भावाला ओवाळायला मग येईन ना इकडे असं.
हो, मी आज पण आता मी सतुबाईच्या घरी चाललो. आणि दे ना काही डबा गिबा. हा, तिचं काय काय नाही साजरं नाही लागत रिकाम्या हाताने येणं. तिनं म्हणा येतो मी 2-4 दिवसानं, मग कमी घरी रिकाम्या हाताने जाऊ का? दे जसं फराळाचं दे आणि लागे ते हे देजो, ओवाळणीत टाकेले तिले काही ब्लाऊज पीस हे ते देजो. मग साडी दहा ती आल्यावर घेऊ समजा आपण. ते आता आज येतो म्हणते मा संग का म्हणे 2-4 दिवसांनी येतो म्हणे. आता तिचं काय आहे आणि काय नाही. हा, आपण आपल्या सोयीत गेलेलं बरं.
हो चालते, पण पहिले म्हणा चल म्हणा, डबल डबल मला घ्यायला यायची गरज नाही म्हणा बाई. आणि मी घ्यायला चालू असंच म्हणा ना. हा, घेऊनच ये आपण 8-10 दिवस राहतील बाई, चालले जातील मग.
काय वाजलो?
अहो काही नाही, फटाके चालू फोडणं, ते फटाके फोडतात लोक.
अबा आपलं बी दुकान द्यायला लागत होतं ना मांडून. हा, लेकरं येत राहतात बरं. आता हे पाहुण्या रावण्याचे लेकरं येतात ना पुरी सुरीचे, ती बी येतात मग फटाके घ्यायले. रोज दुकान मांड बरं, अलगर्जी नको करू.
नाही व म्हणतोच मी. आता मी ह्या अंगणात सळा गिळा टाकला तर म्हणून जसं उशीर केला. आणि मग म्हटलं सळा टाकायच्या पहिले मांडून ठेवा आणि त्या फटाक्यावर पाणी गिरी उडालं तर खराब नाही होते ते, म्हणून सगळं उचलून ठेवलं आणि मांडलंच नाही अजून. आता मांडतो ना.
हो तेच म्हणलं, नाही तर बस कामातच राहशील गुंगन, दुकान मांडशीलच नाही. आणि लोकायला काही इतकं माहित राहते का नवीन सैन लेकरं येतात तर कसं ज्याला माहित आहे तो इथे घरात मागे, ज्याला माहित नाही तो पाहिलं की येतात तरी लेकरं दुकान अर्जंट मांड. चल मग दे मला थैली देऊन भरून तू ते हे जसं काय म्हणतात डबा दे आणि लागे ब्लाऊज पीस हे ते दे आणि मी येतो सत्तूबाईच्या घरून.
आला बाई दादा.
<laughs> काय शिल्ले उभीच आहेस काय? मला वाटलंच होतं हो, तू वाटच पाहत असशील म्हणून.
मग काय तर दादा, किती वेळची वाट पाहून राहिली मी. <laughs> त्या फोन केला तेव्हापासून पाचच बॅग भरली ना रे. <laughs> बस बॅग भरली पटापट, घरातले कामही आटोपले. म्हटलं आपल्याला जायला उशीर नाही झाला पाहिजे म्हणून. <laughs> ये ये बस, मी तुला पाणी आणतो.
<laughs> राहू दे पाणी गिनी. हे पाहुणे कुठे गेले? पाहुणे का घरी?
अरे आहेत ना अंदरात, मी आवाज देतो. बस ना तू बस.
अहो आरामशीर शिला, आरामशीर.
हा रे दादा, आहो दादा आला ना.
हो आलो आलो.
अंका रे दादा, वहिनी श्रावणी तर मग मजेत आहेत. लकीचं कसं काय रे, मागणी लागला का तुला? येतो म्हटलं नाही का त्याच्या घरी त्यानं?
हा हो बाई, ते दोघं जण खेळून राहिले फटाके. त्याचं काय आता त्याची दिवाळी त्याच्याच परीची आहे. <laughs> फटाके काय त्याचं खाणं आणि पिणं त्यातच मजा आहे. श्रावणी आणि ते दोघं जण, दोघं बहीण भाऊ मस्त करून राहिले ते. ते काय आले नाहीत मॅगी म्हटलं ते चला म्हटलं फालतू लेकरं आणून देणं अजून. <laughs> बरं चाल ना, आहे बा काही चहा पाण्याच्या धंदा करू का आपण पटकन चालच हा. ते ना पाहुणेला आवाज काय करून राहिले? का मी जाऊ अंदर? बोलू का मी जाऊ का?
अरे नाही रे, येतात ना, बस बस ना तू बस. मी तुला फराळाचं आणतो ना, बस. खरे दादा, तू जेवण खाऊन नाही करत म्हणस जेवण?
अहो शिला, जेवायला किती गोड लागते, जेवायला जेवणाचं नको थाटू फालतूच. हा आपण बाजा चाललो जाऊ घरी.
नाही बाई आले का? कोण आहे सकाळची बापा तुमची बहीण होतीच उभी आहे. मी आता म्हटलं का परसावरच जाऊन उभी राहते का काय म्हटलं तर ती त्याच्यात तीच बसते गाडीत. काय बापा लय घाई जरी तुमच्या बहिणीला तर.
अरे हो मामीजी, पाहायला लागतो मामीजी. <laughs> दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
हो हो बापा, तुम्हाला बी लय मोठ्या शुभेच्छा. काय म्हणता लेकरं बाकरं मजेत?
हो हो सगळं मजेत आहे. तुमची तब्येत गिब्येत काय म्हणते, चांगला आहे?
काय बापा आता म्हातारपण म्हातारपण कायचं बरं बापा, काही नाही सदैव दुखतच राहते, काही ना काही काही ना काही. टोंगाई दुखतात, पाय दुखतात, हात दुखतात, सारं सारं दुखते बापा. आता काय सांगून फायदा आहे.
का हो, उभी जा उभी जास काही पाहुण्याला चहा पाणी करू ना काही, नाही तर स्वयंपाक कर, जीव घाल. दिवाळीला आला ना तो भाऊ, जीव नाही घालत काय? बाई माझी सासू कशी आहे, आणि मगापासून म्हटलं नाही मला स्वयंपाक कर की काही, आता त्याच्या तोंडावर म्हणते मोठी जीव घाल.
अरे नाही नाही मामीजी, जेवण घेऊन नाही करत मी. हा, उशीर होते ना मग जायला लागते ना. पाहुण्याची भेट घेतलो असते त्यांचा गेलो असतो.
आता तो का रिकाम आहे बापा, लय कामाचा माणूस आहे मा पोरगं, असं घंटा गोरी काम पण नाही होत त्याचं. मुद्दा म्हणून नाही राहिला मागार साबा. हा आता एवढ्या वेळ का घरात काय करून राहिले, स्वयंपाक करून राहिले का? आपल्याला बोलता येत नाही, म्हणता येत नाही. माहित आहे बरं आता किती वेळचा आवाज दिला माझ्या दादा आला त्याला की बाहेर आले एवढा वेळ लागून लावून राहिले, जसे काही काही कामच करून राहिले काही, मग काहीच नाही बरं, अंग टाकेल होतं मस्त.
<laughs> हो, मामाजी मामाजी वावरात गेले वाटते नाही?
हो वावरात जातात मग काय तर बापा.
अरे बोला, काय म्हणता?
अरे काय नाही बाबा बाप्पू, दिवाळीच्या लय मोठ्या शुभेच्छा बा तुम्हाला. <laughs> काय म्हणते दिवाळी कशी झाली?
आमची काय बापा दिवाळी, दिवाळीचं पण तुमच्या बहीणची.
आता काय बापा, दवाखान्याच्या चक्रा मारू ना, आणि लागे बायकोचा आराम आणि त्याचं काम, दुसरं काय आहे बापा. अशी आहे बापा आमची दिवाळी साजरी. का हो, देऊ का तुम्हाला काही कानूला गिनूला देऊ का, नाही तर चिवडा खा.
आव नाही, कानोले राहू दे ना, तेवढे जोळेल आहेत ते पिठ्ठीत दे ना मले, उलसक दूध टाक त्याच्यात आणि तू बी घे ना मग.
कानोलेच कोणाला द्या लागते आपल्याला फरायले, कोण येते बा आपल्या घरी? खा ना खा, साजरा लागते कानोला खा. आणि बा चिवडा बी देतो जरसा का.
अहो मला चकली बी दे बा एक, लय साजरी झाली वा चकली.
हो आवडली का हो चकली तुम्हाला? <laughs> हो साजरे झाले बिचारे.
अव मी नाही का करू लागलो तुले, म्या किती चकल्या दाबल्या साजऱ्या, मग अशा सारख्या पाळल्या म्हणून साजऱ्या झाल्या त्या. नाही तू तुले कुठे व एकलीले जमत होत.
<laughs> हो माय बाई, तुम्ही चकल्या दाबू लागल्या म्हणून झाल्या माय बाई साजऱ्या. <laughs> त्याच्यातला एवढा मसाला, एवढी साजरी भाजणी केली माहिती गेलो कुकडे नाही, तुम्ही लागे दाबल्या फक्त त्याला गेल्या साजऱ्या झाल्या. <laughs> बरंच हा हो. कोण आला बाई?
बाई सतुबाई.
हो माय मुरली आला बाई. ये रे बाबू ये ये अंदर आम्ही ये.
<laughs> का हो बाई, काय म्हणते दिवाळी साजरी झाली काय बाप्पू?
अरे या या, बसा बसा. <laughs> तुमचीच वाट पाहणं सुरू होती बा.
अरे लेक ह यायला उशीरच झाला जरासा. बाई मी काल संध्याकाळचा जेवून राहिलो पण ते बसलो बोलत मग चकट पडली, म्हटलं जाऊ दे आता ते पैदल जाऊ म्हटलं, म्हणून आता आलो.
अरे नाही रे बाबू, बरं आला असं काय वा काय, अंधाराचा हिंडत नको जाजू बापा काही, बस ना बस.
हे घे तिच्यात फार थैली घे.
काय दिलं मी ना रे फरायचं ते लढते नाही. <laughs> अरे बाबा यंदा आम्ही दोघांनी मिळून केलं साजरं भरायचं, मग आता तोच गप्पा चालू होत्या. अरे त्या जवायनं मस्त चकल्या दाबून दिले, लागे शेव दाबून दिले, चिवडाही भाजला आम्ही, कानोले जोडले. मग यंदाचं पण मस्त दमदम दिवाळी केली आम्ही दोघांनीच.
अरे लेक हे फार सुद्धा काम केलं होते. असंच करत जाय दोघांनी म्हणूनच करत जा सगळे सण. तुम्ही दोघच जण एकामेकासाठी आता काही बाकी विचार नको करत जाऊ, मस्त करत जाय आणि खात जाय.
हाव बा, आपण सांगून सांगून थकलो बा तुमच्या बहिणीले, तुम्हीच सांगा आता.
अरे बाबू मग मी येतो ना 2-4 रोजानं. आता लागे तू जाशील नाही लागे तर मागाशी का मी? हा?
पाय बा तुला हिशोबानं नाही तर मी तुला घ्यायला चालू बरं.
अरे चालले जा, अजून कुठे दोन चक्रा मारायला लावता, जा.
पण म्हटलं श्रीकृष्ण येते, त्याचे लेकरं येतात म्हणते तर भेट होते. मग मी म्हणलं पाय रे तू ते आल्यावर या लागत होतं बोले घ्यायला, मी गे राज येत नाही मुरली, यायच्या स्वयंपाकाचा भल्ला पंचायत पडते रे मग.
अव माई नको काळजी करू तू, हे चिवडा आणि डबे आहेत हे कायसाठी आहेत ना, बस मी बस तू मस्त भागवतो मला, तू नको टेन्शन घेऊ. आणि लागली तर मला भाकर बी टाकतो मी.
बापू तुम्ही चला मग, आता आपल्याच घरी कोण आहे? हा चला ना, 2-4 दिवस राहा मस्त, तुम्ही दोघे जण सगळंच राहा आणि सगळं चालले आहे का बरी, मला बी आणून द्यायचं टेन्शन नाही मग पहिले.
हो ते येतात का बापा?
नाही नाही <laughs> सुद्धा नाही लागत ते, तुम्ही तुमच्या बहिणीलाच घेऊन जा. मग काय राजू दिवाळीच्या पुढे का मी काय तुमच्या घरी राहिली हो का? <laughs> साजरं नाही लागत ते. येईन ना मी एक दिवशी येईन, काही करू नये आपण येईन एकदा, मग त्या श्रीकृष्णाची भेट होते, लागे लय दिवसाची भेट नाही द्यायची माहित, अन हे होते इले घेऊन येईन मग मी त्या दिवशी.
पहा बा तुमच्या हिशोबानं. मग चाल मग तू आज.
तसं म्हणता का मग? <laughs> बरं येतो मग. मी म्हणलं अशी आली असती लागे ते हे आला असता आपला श्रीकृष्ण तर मग त्या दिवशी आली असती जशी.
नाही हो, ते आशीचं काय कराय, आशीच्या घरची दिवाळी करून येते, आशीची नणंद येऊन राहिली तर मग ती तिची दिवाळी गिवाळी करीन तिच्या घरचं आणि मग येईन. चाल तू 1-2 दिवस राह, बापूच्या स्वयंपाकात नको टेन्शन घेऊ, कोणी येते ना मग डबा पाठवून देत जाय. शिदुरी काय डबा कोण नाही देत पोचून.
अरे जाय, टेन्शन नको घेऊ, माझं बघायचं नको टेन्शन घेऊ, जाय तू जा.
तसं म्हणता का मग? हा बा 2-4 रोजात ये जागे आले, काही जास्त दिवस थांबत नाही मी, भेटी गुटी झाल्या की चालली.
हाव हाव चालते चालते.
बाबा मग मी तो भाऊ बीज बी ततीच करीन ना मग नाही?
हा चालते चालते, कर मग, घेतोय सा कपडे गिपडे घे काही, आणि ते गोया गिया घे सोबत आल्या.
हाव हाव. हा माय बाई सासूबाई राहू द्या ना वा, घासू नका ते भांडे, घासतो ना मी. अहो तू चालू कर, ते लोक मी का बसू का जांभू येते, घासतो एवढे भांडे, काय चार पाच भांडे कर तू चालू ते. काय माय सासूबाई दिवाळी आल्या आणि भांडे घासत बसता का? हा जा बरं तुम्ही, त्याच्यापेक्षा आपलं फटाक्याचं दुकानच मांडा, जा बसल्या बसल्या ते फटाके मांडा बरं का तिथे पलंगावर, भांडे गिंडे नका घासू. ओ my बाई मला काय सुचते ओ माहिती ते तू मांडणं दे, मी करतो ते बी करतो, हे झालं की कधी बसल्या बसल्या करतो मी सबन, ते नाही येत माय मला कोणचं फटाका कुठे लावा अजून नसताच बरोबर. असं तू बाई मग मी बाद फटाके मांडून येतात ती. हा आता तसे 9-10 वाजत आले, कोणी बी येते लेकरं बाकरं घ्यायला, मग भल्ले याच्यातून काढून द्यायला बाहेर जाते, तर ती एकदाच मांडेल असलं की कसं त्याच्यात ते बाद द्यायला जाते मग. हो चालते जाय बाय, तू तर मांडते सामान. तरी आता लय बरेच कमी झाले फटाके <laughs> गेले बाई कटून राहिले फारच सुद्धा. आता म्हणलं माय एक खट्टा आणल्या माणसाने एवढे मोठे, मग कायचे कट्टातून कायचे नाही, पण लय कटले, पण आता लय कमी राहिले. अय माय बाई गाडी आली, माय बाई आले का हे? हो माय मंदात नाही जात माय श्रीकृष्णा भाऊ साहेब. या या या, हो ततीच ठेवा उभी, ततीच लावा म्हणा बापा, ते गाडी लोक येणार नाही. हा हा त्या तती झाडाच्या खाली लावायला लावा. ई चिखल काय रे कृष्णा, मी म्हटलं ना रे तुला येत नाही मी इथे, खूपच गंध आहे बाबा तुझं गाव, काही पण म्हण.
बापरे, कसे राहता हो तुम्ही? किती मोठी ते तिथे नाली आणि ते पाणी साचलेलं. काय घराच्या समोर थोडंसं व्यवस्थित तर करून बाहेर ठेवायचंय ना. छी, माझे पाय भरले. पाणी द्या बरं मला धुवायला, पाय धुवायला. छी, एवढे माझे महागाचे शूज. अहो माय बाई, ते आता का गाव आहे माय, गावातून काय कोणी कुणी पाणी सोडते. दान काढायला आहे माय बाई तो गावातला. आता तो आपल्या दारातून जाऊ द्या ते माय नाही नाही म्हणतायत ना. ते नाली होती आज लोक ग्रामपंचायत मध्ये, आता ते फुटली म्हणून ते तसं नाल्यासारखं दिसते माय बाई. ते काही नाला गेला नाही माय बाई, ते फुटलेली नाली आहे. मम्मा, <laughs> माझा पाय भरला ना ग. ओ my पिलू, कम ऑन, हळूहळू ये ना बेटा. E very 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 bad and very dirty place. तुझ्या पप्पाला खूप आवडते नाही गाव, त्याच्यासाठी यावं लागते इथे, म्हणून तुम्ही येत नाही. मला माहित आहे नाही हे कधी सुधारणार गाव आहे का? कुठेही नाल्या, कुठेही सांडपाणी, कुठेही कसंही असते, म्हणून मला यावं नाही वाटत इथे. पाय धुवायला पाणी देऊ का मी? <laughs> चलो बाई राणी, पाय धुवायला पाणी देतो. माय पाय भरले का बाईचे? बाईचे? मी तुम्हाला बाई दिसते का?
राणी, तसं म्हणत असत का मोठ्या आईला बाई? नाही तर मग का तुला काय म्हणणार आहेत ते? तुला लाडानी म्हटलं बेटा त्यांनी बाई.
I don't like this world बाई. अरे आले का काका काकू राणी आले?
अरे पिंकी, कशी आहेस बेटा? बाबा कुठे गेले? वहिनी, बाबा कुठे गेले? दादा घरी कोणीच नाही का?
भाऊजी ते आहेत ना बाहेर जायला. मामाजी मला वाटतं तिकडे अंगणात बसेल. जाऊ पिंकी, आबाजीला आवाज दे, काका काकू आले म्हणा. <laughs> होय माय बाई, आला का रे ना. <laughs> माय बाई, राणी मोठी झाली हो माय.
अरे असं तू बाई गेलास का तू? <laughs> का हो, काय म्हणते तब्येत बाई?
साजरा आहे रे बाबू, मला सोबत साजरा. तो कसा आहे बापा?
मी बी मजेत आहो. हो. ये ना इकडे, ये राणी इकडे. हे बघ, आते आहे आपली की.
ए, मला खूप इरिटेट होत आहे मम्मी, मला शावर घ्यायचा आहे. मला खूप गरमी कसं तरीच होत आहे. प्लीज मम्मी, मला शावर घ्यायचा आहे. काय म्हणते बे पोरी, शावर काय माय बाई? आता कुठे माय आमच्या घरी ते? <laughs> काय पाहिजे म्हणते ते? दे ना माहिती काय पाहिजे तर दे हो, दे. आहे का तुमच्याकडे बाथरूम मध्ये तुम्ही शावर लावलेला आहे का आंघोळीसाठी? नाहीतर काय आम्ही का त्याच्या सोबत आणणार आहे का पाईपलाईन करत करत? बाथरूम मध्ये नाही माय बाई, दुसरं काही नाही माय. आम्ही म्हणजे मला समजलंच नाही खरं तर काय होत ते. आई, शावर असते बाथरूम मध्ये मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी. तू चुपचाप बस, आपल्या घरी नाही आहे ते. <laughs> राणी, चल, शावर पेक्षा तर बकेटीतल्या पाण्यानं मस्त आंघोळ होते. चल, तुझे पाय भरले ना, चल मी पाणी देतो तुला पाय धुवायला. पप्पा, मला इथे राहायचं नाहीये, प्लीज कम, आपण वापस चाललो जाऊ.
राणी, तसं करत असत का?
तुम्हाला माहिती आहे ना हो, तिला असं तसं जराही पटत नाही. हा, तिला सगळं पद्धतशीर लागतं. आता मी काय काय आणणार आहे सोबत? ती मुलगी किती तुम्हाला माहिती आहे ना किती हट्टी आहे ती. आणि इथं कशात काही असते का? आहे का यांच्याकडे काहीतरी? हा? तरी तुम्हाला यायची किती घाई होते. तुम्हाला म्हणते ना मी, तुम्हाला जायचं तुम्ही एकटे जात जा, आम्हाला नेत नका जात जाऊ म्हणून. आता माझ्या मुलीला जे पाहिजे ते सगळं द्या, तुम्ही देऊ शकता? आहे तिला आंघोळीला शावर तरी आहे का इथे? हा, तुम्हाला माहित आहे ना तिला बकेटमध्ये पाणी घेणं तिचं आवडत नाही म्हणून. बेसिंग आहे तिला इथे? बेसिंग आहे तोंड धुवायला? आहे का तुमच्याकडे बेसिंग वगैरे काही? काय गो पिंकी, काय म्हणतात हे? <laughs> थांबतो. हा काकू, बेसिंग गिसिंगचं काहीच गरज नाही. चलो राणी, चल आवा तिकडे चल मोरीवर, असे मस्त खस खस तोंड धुता येते. काय त्या बेसिंग मध्ये तोंड धुशीन तू, चल.
ई मम्मी, किती गंदी आहे ग ही.
ओय चपट ना के राणी, तेच टाकू नको.
ओय पिंके, शिल्लक नको बोलू. <laughs> चाल बाई राणी, चल मी देतो बाई तुझा हात पाय धुवून. चल मग चल. ये व मंदा, ये ना, ये ना अंदर माय. तू काय पाहुण्यांसारखी उभी राहिली, ये ना. <laughs> माय बाई, ते तो अशी उभी राहिली जशी काही नवीनच पाहुणे आहे माय. वैखत नाहीस का माय ना नंद हो नमित बाई. वा वा, ओळखते ना, ओळखत नाही तर काय तर. हो हो. आणि त्या लहान आत्या नाही आल्या का, लहान ताई?
अहो ते येतात ना, <laughs> मुलाच्या संध्याकाळी येतात, नाही तर सकाळ सकाळ येतात. त्याच्या घरी बी त्याची ननद येऊन राहिली ना, तर त्याच्या घरची दिवाळी करतील आणि मग येतील.
हे मम्मी, कशी बोलतात ग हे मम्मी. हा किती गावंडळ आहेत ग मम्मी हे. She is very backward lady. तू लक्ष देऊ नको यांच्याकडे. आता कसं तरी आपल्याला इथे 2 दिवस हे काटावे लागतील. म्हणजे जाणार तर नाही, जसे निघणार तर नाही, तसं नुसतं काटावे लागणार आहेत. आणि मच्छर, ती गंदगी, त्या माशा, ती माती आणि ते यांचा हा गावंडळपणा, बापरे, मला तर चक्क चीड येते त्याची. पण आता काय करणार आहे, तुझे पप्पा ऐकत नाही ना. आता तुझे आवाज येणार ते तर एवढे, बापरे, त्यांच्या त्या टिपिकलपणा आणि तो ते मला अजिबात आवडत नाही. नुसतं प्रवचन देत राहतात.
बरं काय चालू आहे? हातपाय गीतपाय धुत ना का तुम्ही? बरं वहिनी, मी येतो वावरातून चक्कर मारून.
ओ my भाऊजी आला आला, थांब ना जसे. पिंकी जा, बाबाला बोलव ना, काका आले म्हणा. आवाज कुठे गेले? आई, आवाजी पोंगी गेले गेले.
<laughs> बापरे, पोंगे काय, फटाके काय, काय काय बिझनेस चालू आहेत. खूपच प्रगती चालू आहे वाटते नाही? किती कमावता याच्या? 200-400 रुपये. याच्यापेक्षा तर जास्त माझा मेडचा पगार आहे. माझी मेड येते, स्वयंपाक करून भांडे कुंडे घासून जाते, म्हटलं 1000 रुपये महिना घेते ते. ते पण नुसतं भांड्यांचा, बाकीचं नाही. बाकीचं सगळं वेगळं, पोचा लावायला असं ते वेगळं. आणि या फटाक्यातून आणि त्या पोंग्यातून किती कमावता तुम्ही असं?
म्हणण्या पोटापुरता कमावतो बाई. <laughs> चल हातपाय धुतो चल.